आणि आता साम टीव्हीवर या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दहावीचा मराठीचा पेपर फुटलाय. दहावी परीक्षेला पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण लागलेलं आहे. जालन्यात मराठीचा दहावीचा पेपर फुटला. कॉपीमुक्त अभियानाचा मात्र फज्जा उडालाय. पेपर फोडण्याचा यामागे उद्देश नाही, प्रशासन आणि सरकारचे डोळे उघडावे यासाठी आम्ही हे दाखवतोय. ही अतिशय मोठी बातमी आहे, ती म्हणजे पहिल्याच दिवशी पेपर फुटीचं ग्रहण या ठिकाणी लागलेलं आहे. जालन्यामध्ये मराठीचा पेपर फुटलेला आहे. आजपासून दहावीची परीक्षा सुरू झालेली आहे आणि दहावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी मराठीचा पेपर या ठिकाणी फुटलेला आहे. वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं आपण पाहतोय, मात्र तरी सुद्धा योग्य ती कारवाई का केली जात नाही हा मुख्य मुद्दा आहे. अशा प्रकारे पेपर नेमका फुटतोच कसा हा सवाल आता उपस्थित केला जातोय. copy मुक्त अभियानाचा फज्जा उडालेला आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांनी जर copy केली तर त्यासाठी कठोर अशा कारवाया करण्यात येणार होत्या आणि त्यासाठी सर्व उपाययोजना सुद्धा आखण्यात आलेल्या होत्या. मात्र आता थेट पेपरच फुटलेला आहे, त्यामुळे आता यावर काय कारवाई होणार, या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा परीक्षा देता येणार आहे का, हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. copy मुक्त परीक्षा व्हावी यासाठी सरकारने अभियान राबवलेलं होतं, मात्र आता त्या अभियानाचाच फज्जा उडालेला आहे. जालन्यामध्ये मराठी भाषेचा पेपर हा आता फुटला असल्याचं आपण पाहतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.